आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
तुम्ही असं सामान्य ज्योतिषांसारखं काय सांगताय? मी तर ऐकलंय तुम्हाला सारं काही माहीत आहे. तुम्ही तर भविष्यही लिहून ठेवलंय.
लिहून ठेवलंय, परंतु ते वेळेवरच प्रकट करावं लागेल.
मग ज्योतिषाच्या भविष्यवाणीचा काय लाभ?
इतकंच की मनुष्यामध्ये सामना करण्याची ताकद असली पाहिजे. हे पहा, हे बघा, तुमच्या आठवणी तुमच्या काकाने पाठवलंय.
काही सांगितलं का? शत्रुघ्नने युद्ध कसं जिंकलं?
नाही, तो दूत अयोध्येला जाण्याच्या घाईत होता. मी तुला असंच कधीतरी सारं काही विस्तारपूर्वक सांगेन.
तुम्ही असं सामान्य ज्योतिषांसारखं काय सांगताय? मी तर ऐकलंय तुम्हाला सारं काही माहीत आहे. तुम्ही तर भविष्यही लिहून ठेवलंय.
लिहून ठेवलंय, परंतु ते वेळेवरच प्रकट करावं लागेल.
मग ज्योतिषाच्या भविष्यवाणीचा काय लाभ?
इतकंच की मनुष्यामध्ये सामना करण्याची ताकद असली पाहिजे. त्याला हे समजलं की अंधाराच्या पलीकडे प्रकाश आहे, म्हणजे तो चालत राहतो. हा विश्वास मोठा आधार देतो. विश्वासाची काठी टेकत टेकत मानव पुढे चालत राहतो, घाबरून पडत नाही.
हाच विश्वास प्रभूंच्या भक्तीमध्ये असेल तर त्याचाही हाच फायदा आहे.
मुली, ज्यांचा प्रभूवर विश्वास आहे त्या भक्तांना ज्योतिषाची काय गरज? त्यांचं रक्षण तर प्रभू स्वतः एखाद्या आईप्रमाणे करत असतात.